बघा, एक ट्रेन ही उत्तरेकडून दक्षिणेकडे धावत आहे. ती त्याच दिशेने दोन किलोमीटर प्रति तास आणि चार किलोमीटर प्रति तास या वेगाने चालणारे राज व मधुर यांना अनुक्रमे नऊ सेकंदात व दहा सेकंदात ओलांडते. जर ट्रेनची लांबी एक्स मीटर असेल तर एक्स बरोबर किती असा प्रश्न विचारला. ट्रेन उत्तरेकडून दक्षिणेकडे धावत आहे आणि त्याच दिशेने राज आणि मधुर सुद्धा धावत आहे. त्यांचा वेग राजचा दोन किलोमीटर प्रति तास, मधुरचा चार किलोमीटर प्रति तास. लक्षात घ्या, प्रश्न विचारला की रेल्वेची अर्थात त्या ट्रेनची लांबी किती. त्या ट्रेनच्या लांबीसाठी इथं चलपद यक्स मीटर वापरलं. प्रश्नाच्या उत्तराप्रत पावलं टाकायचे कसे लेकरांनो, इथं या राजचा वेग आहे दोन किलोमीटर प्रति तास आणि या मधुरचा वेग आहे चार किलोमीटर प्रति तास. एक ट्रेन आहे उत्तरेकडून दक्षिणेकडे चालली आणि त्याच दिशेने हे दोघं राज आणि मधुर सुद्धा धावत आहेत. त्यांचा वेग अनुक्रमे राजचा दोन किलोमीटर प्रति तास, मधुरचा चार किलोमीटर प्रति तास. इथं कर्तव्याचा भाग एक की हा जो वेग किलोमीटर प्रति तास मध्ये दर्शवला या वेगाचं मीटर प्रति सेकंद मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतरण करणे. जसं की करत असताना काय करायचं की दोन गुणिला पाच छेद अठरा अशी मांडणी करा. इथं कोणतीच संख्या एकटी नसते, छेदस्थानी एक असतो. आता बनले दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणजे बेपंच दहा छेदस्थानी अठरा एक अठरा. इथं संक्षिप्त रूप द्या, बेपंच दहा बेनमा अठरा म्हणजे पाच छेद नऊ मीटर प्रति सेकंद हा वेग राजचा. याचा मीटर प्रति सेकंद वेग काढत असताना इथं चार गुणिला पाच छेद अठरा अशी मांडणी, चार पाच सोबतच गुणिला का जातात असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल तर कोणती संख्या एकटी नसते, छेदस्थानी एक हा असतोच म्हणून दोन अपूर्णांक बनतात, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, चार पंच वीस छेदस्थानी अठरा एका अठरा. आता बे दहा वीस बे नम अठरा म्हणजे दहा छेद नऊ हा मीटर प्रति सेकंद वेग मधुरचा.
ही गणिताची मांडणी करायची कशी लेकरां लेकरांनो लक्ष द्या. इथं राजचा वेग मांडा पाच छेद नऊ मीटर प्रति सेकंदामध्ये, याला अधिक ही रेल्वे जिची लांबी आम्हाला यक्स मीटर आहे असं म्हणते, अंशामध्ये यक्स, ही रेल्वे राजला नऊ सेकंदात ओलांडते म्हणून छेदस्थानी नऊ. हा झाला रेल्वेचा वेग, हा झाला राजचा वेग. हे रेल्वेचा वेग कसा काय झाला सर? तुम्ही एक सूत्र अभ्यासलं, अंतर भागीला वेळ बराबर वेग. हे यक्स म्हणजे लांबी आहे रे त्या ट्रेनची, लांबी म्हणजेच अंतर. लक्षात घ्या. गणितीय भाषेतील हे समानार्थी शब्द पाठ करा. लांबी म्हणजेच अंतर आणि अंतर भागीला हे नऊ सेकंद काय तर हा वेळ आहे. अर्थात अंतर भागीला वेळ म्हणजे उत्तर वेग. हा रेल्वेचा वेग आणि हा राजचा वेग, मात्र मीटर प्रति सेकंदामध्ये. ओके, आता इथं बराबर चिन्ह, या मधुरचा मीटर प्रति सेकंद वेग आहे दहा छेद नऊ, इथं अधिक यक्स छेदस्थानी दहा का मांडायचे तर ही ट्रेन त्या मधुरला दहा सेकंदात ओलांडते. हे अंतर आणि हा वेळ, अंतर भागीला वेळ बराबर वेग. हा मधुरचा वेग आणि सॉरी हा मधुरचा वेग आणि हा त्या ट्रेनचा वेग. ओके, अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी करा. आता यक्स छेद नऊ कडे येताना हे यक्स छेद दहा वजा स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर ती परस्पर विरुद्ध बाजूने जाताना वजा स्वरूपात मांडावी लागते. आता लेकरांनो या दहा छेद नऊ कडे येताना हा अपूर्णांक पाच छेद नऊ वजा स्वरूपात मांडा. लक्षात घ्या, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून इथं छेद विभिन्न आहे, छेद समान कसे करतात तर या छेदाचा गुणाकार या अंशासोबत गुणाकार दहा एक्स, या छेदाचा गुणाकार या अंशासोबत गुणाकार नऊ एक्स, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार दहा नऊ नव्वद. आता इथं छेद समान आहे म्हणून अंशामध्ये दहा वजा पाच छेदस्थानी छेद समान नऊ, याचा अर्थ तोच आहे, दहाचाही छेद नऊ पाचचाही छेद नऊ, दहाचा नऊ पाचचा नऊ. ओके, आता बघा इथं अंशातील वजाबाकी यक्स छेदस्थानी नव्वद बराबर इकडं वजाबाकी पाच छेदस्थानी नऊ.
आता लेकरांनो, या एक्सला एकटं करा. पाच छेद नऊ कडे जाताना नव्वद मांडायचे कुठं? एखादी संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत छेदस्थानी असेल तर ती परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी मांडावी लागते. त्या गणितीय चालीरीती पक्क्या पाठ करा. हा भाग द्या, नऊ दहा नव्वद म्हणजे यक्स बराबर उरलं काय? पाच आणि दहा, पाच गुणिला दहा, यक्स बराबर हा गुणाकार अर्थात पन्नास मीटर हे यक्सचं मूल्य, अर्थातच त्या ट्रेनची ही लांबी. प्रश्नामध्ये ट्रेनची लांबी एक्स मीटर असेल तर यक्स बराबर काय? अर्थातच पन्नास मीटर ही त्या ट्रेनची लांबी. हे या प्रश्नाचे उत्तर होते. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.